उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शिष्टाईला यश. पंधरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या I B P S परीक्षा आणि एम पी एस सीची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. खरं तर परीक्षा पुढे ढकलण्यासाठी विद्यार्थ्यांनी पुण्यात आंदोलन केलं होतं. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे न्याय मागितला होता. त्यानंतर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शिष्टाईला यश आलं आहे. राज्यसेवा आयोगानं एम पी एस सीच्या परीक्षा पुढे ढकलल्या आहेत. Maharashtra नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसही पुढे ढकलण्यात आल्याची Maharashtra राज्यसेवा आयोगानं घोषणा केली आहे. विद्यार्थ्यांच्या नेमक्या मागण्या काय? कृषी विभागातील दोन हजार एकवीस बावीस मधील निवड झालेल्या मुलांची शिफारस होऊनही अद्याप नियुक्ती झालेली नाही. नियुक्ती लवकरात लवकर करण्यात यावी. दोन हजार तेवीस चोवीस मधील आयोगाच्या जाहिरातीमध्ये कृषी पदवीधरांसाठी एकही जागा नव्हती, त्यात या पदांचा समावेश करावा. निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती दिली जात नाही. तसेच नवीन पदांची जाहिरात प्रसिद्धही केली जात नाही. कृषी विभागाने नुकतंच दोनशे अठ्ठावन्न पदे एम पी एस सीकडे भरतीसाठी वर्ग केली आहेत. ही पदे दोन हजार चोवीसच्या जाहिरातीमध्ये समाविष्ट करावीत. राज्यसेवा आयोगानं एम पी एस सीच्या परीक्षा पुढे ढकलल्या असल्या तरी विद्यार्थ्यांच्या इतर मागण्या अजून पूर्ण झालेल्या नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आंदोलन सुरूच राहण्याची शक्यता आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांच्या शब्दाला मान देऊन लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांनी परीक्षा पुढे ढकलली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रश्नात हात घालून तो तडीस नेण्याचा, म्हणजेच तो प्रश्न सोडवण्याच्या देवेंद्र फडणवीस यांच्या हुशारीचं आता जनतेतूनही कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घेतल्याबद्दल Maharashtra लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सर्व सदस्यांचा मी आभारी आहे. देवेंद्र फडणवीस.